मुंबईमध्ये पावसाचा आज रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. पाऊस मुसळधार बरसेल असा इशारा देण्यात आलेला आहे. गरज असल्यासच घराबाहेर पडण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. पुणे जिल्ह्याला आज orange alert देण्यात आलाय, तर घाटमाथ्यावर हवामान विभागाकडून रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पुण्याच्या मध्यवर्ती भागासह उपनगरामध्ये पावसाची संततधार सकाळपासून पाहायला मिळते. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हवामान विभागाकडून पुढील 24 तासांमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तसेच नद्यांच्या पाणी पातळीमध्ये सुद्धा मोठी वाढ दिसून येते. कोल्हापूर जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. जिल्ह्यातील सर्वच नद्या दुथडी भरून वाहत आहेत. कोल्हापुरातील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली, त्यामुळे नदीपात्रामध्ये असणारी छोटी मंदिरं आता पाण्याखाली गेली आहेत. पूर्व विदर्भातील गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरमध्ये आज आणि उद्या मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर उद्या नागपुरातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. या आठवड्यामध्ये येलो अलर्ट असणार आहे. हा मान्सूनचा पाऊस नसून अवकाळी पाऊस असेल अशी माहिती हवामान खात्याकडून देण्यात आलेली आहे.